सर्व मित्रपरिवारांना गणपती बाप्पा मोरया. चला तर आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि आज ऋषीपंचमी असल्यामुळे उपवासाचा दिवस, म्हणजे देवांचा पण उपवास असतो, बाप्पाचा पण उपवास असतो. तर तेव्हा ना सगळे कुदळीचे, म्हणजे जे कुदळीने बनवलेले पीक असतं ना, त्याचा आज नैवेद्य बनला जातो. आळूची भाजी, परत पडवाची भाजी, जी पालेभाजी वगैरे असते त्याची भाज्या असतात. कुदळीने केलेला भात असतो, त्याचेच पीठ करून त्याची भाकरी बनवण्याचा सगळा नैवेद्य असतो. आणि गणपती बाप्पाचा उंदीर जो असतो त्याला लाडूचा प्रसाद असतो. तर इथे आमच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये ना आमटी बनवली होती, कारण का आज नैवेद्य नसतो ना घरामध्ये, म्हणून आमटी बनवलेली होती. आणि वांगा बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली होती, चवळीची भाजी, त्याच्यामध्ये वांगा बटाटा घातला होता. भात झाला होता आणि चपात्या बनवायच्या होत्या, कारण का आमच्याकडे पाहुणे पण आले होते, म्हणजे कविताचे बाबा आणि चुलते आले होते, त्यांना पण जेवून पाठवायचं होतं. तर मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालं होतं. मुलांनी बरेच पत्त्यांचे डाव वगैरे खेळले, जोडपत्ते वगैरे त्यांचं चाललं होतं.
सगळेजण पत्ते खेळायला बसले.
आणि हे सगळे म्हणजे नंदेची आणि दिराची मुलं इथे आलेली आहेत, परत आमच्या घरातली मुलं.
चल वाट साईश वाट.
झालं खेळून वगैरे थकले होते, आता भूक लागली म्हणून मी आता मी चहा ठेवते, त्याच्याबरोबर तुम्ही चहा बिस्किट खा. मुलांचा चहा बिस्किट वगैरे झाला, आमचा पण चहा झाला. आणि त्याच्यानंतर ना आमच्याकडे ना अशी पद्धत असते, पद्धत म्हणजे असंच की आरतीला मुलं आली की त्यांना प्रत्येक घरातून ना नाश्ता बनवून दिला जातो. तर आमच्याकडे आज नाश्ता बनतो आहे मिसळपाव. म्हणजे मी आज चण्याची मिसळ बनवणार आहे. तर इथे चणे मी दुपारीच भिजवून भिजत घातले होते आणि इथे आमची सगळी तयारी चाललेली आहे, वाटण वगैरे काढून ठेवलेलं आहे इथे. आणि एक किलो चण्याची आम्हाला उसळ बनवायची होती. तर मिताली इथे शूट करते आणि ते बघा मुलांचं आमच्या काय चाललेलं आहे. इथे आमची छोटी धा लहान मुलं दादाला दाखवतात की आम्ही दहीहंडी कसं खेळलो ते. चला तर इथे मला आपण येऊया की मी मिसळमध्ये काय काय घातलेलं आहे. ते इथे पहिला ना मी कांदा खोबऱ्याचा आपला जो भाजून वाटण करतात ना, तो वाटण इथे मला कविताने करून दिलेला आहे. त्याच्यानंतर ना मी इथे मस्तपैकी तेल गरम झाल्याच्यानंतर मिसळ फोडणीला घालणार. त्यासाठी कांदा टोमॅटो घातलेला आहे, पहिला जिरं घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. बाकी मी कां लसूण आणि अद्रकची पेस्ट ना मी कांदा जो भाजला आहे ना त्याच्यामध्येच घातलेला आहे. तर इथे मस्तपैकी चणे शिजल्याच्या नंतर ना थोडेसे चणे ना असे वाटून घेतलेले आहेत भरभरीत, म्हणजे एक किलोला दोनशे ग्राम इतके चणे मी भरभरीत वाटून घेतलेले आहेत आणि ते सगळे मी एकत्र करून घेतलेत परत ज्या चणे शिजले होते त्याच्यामध्ये. तर इथे मध्ये कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी ना त्याला तेल सुटल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ना दोन तीन चमचे असे ना बेसन घातलेलं आहे, त्याने ना थोडंसं थिकनेस येतो आणि खूप छान टेस्ट पण लागते. तर मस्तपैकी ते घातल्याच्यानंतर मी पीठ चांगलं त्याच्यावर तेलात शेकवून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि सगळं हे म्हणजे जे मसाले आणि हे घातलेलं आहे ना, हळद तिखट वगैरे, ते मी अंदाजे अंदाजे घातलेलं आहे. तिखट घातले होतं आणि गरम मसाला घातला. तो तेलात चांगला परतल्याच्या नंतर ना पहिला मस्तपैकी कांदा टोमॅटो आणि सगळे मसाले ना त्याला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी हा वाटण थोडं थोडं करून ना पहिला चांगलं मी ह्या मसाल्यामध्ये हा वाटण आहे तो चांगला एकजीव म्हणजे चांगलं परतून घेतलेला आहे परत एकदा तेलामध्ये. तुम्ही बघू बघू शकता पुढे मस्तपैकी ह्याला ना तेल सुटलेलं आहे. तर हे मी पहिलं चांगलं वाटण ह्याच्यामध्ये अगदी पळीने मॅश करून करून म्हणजे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. ते बघा मस्तपैकी ह्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण पण चांगलं माझं शेकलेलं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये जी कुकरमध्ये चणे शिजवलेले होते ना ते सगळे ह्याच्यामध्ये पलटी घातले आणि क चणे शिजताना मी ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद घातलं होतं. तर ह्याच्यामध्ये मस्तपैकी मी फोडणी घातलेली आहे. सगळे चणे आणि तसं जे भरड होती ती एकत्र करून मी सगळी फोडणीला घातलेली आहे. एक जीव परत सगळं ढवळून ढवळून छान अशी मस्तपैकी त्याला फिरवून घेतलेली आहे. आणि जेवढं तुम्हाला पाणी लागेल ना, आता आपण मिसळ बोललं की त्याला पाणी म्हणजे तरी जरा जास्त करावी लागते. तर इथे मस्तपैकी टोपभर मी त्याची तरी म्हणजे हे बनवून रस्सा बनवून घेतलेला आहे. चवीप्रमाणे भरपूर असं व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण एक पॅकेट ना हे मिसळ मसाला घातलेला आहे. तर ते चांगलं ढवळून घेतल्याच्यानंतर उकळी काढायला एका साईडला ठेवलं आणि दुसऱ्या साईडला ना परत घाटी मसाला असतो ना तो थोडासा तेलात घालून मस्तपैकी त्याला भाजून घेतलं तेलामध्ये आणि परत ती सगळी मी फोडणीला म्हणजे ती फोडणी ना परत त्या मिसळमध्ये घातलेली आहे. आणि माझ्याकडे आरतीला सगळी मुलं आली, माझी गडबड झाली सगळी. गडबड म्हणजे मला उकळी आली ना ते शूट करायलाच मिळालं नाही. इथे ना आरती वगैरे झाल्याच्या नंतर ना सगळ्या मुलांनी आरतीवाल्यांनी नाश्ता वगैरे केला. मी इथे शूट केलं नाही कारण का त्या लोकांना ऑड वाटेल खाताना आणि गावातली लोकं आहेत ना, म्हणून मी त्यांच्यासमोर शूट नाही केलं. त्या लोकांनी मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि पुढच्या घरी गेले आरती करण्यासाठी. नंतर ना आम्ही सगळी घरातलीच होती, तिथे दीर आहेत, नंदे आहेत, आम्ही सगळ्यांनी बसून एकत्र मस्तपैकी नाश्ता केला. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा.